निशाण वर झालं, पंधरा सुटण्यासाठी सज्ज झाला. या ठिकाणी हिंद केसरी लारा बैलाचे मला नंदुशेठ सागडे गराडेकर हे सुद्धा उपस्थित झाले. आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
गट क्रमांक या मैदानातील अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. त्याचबरोबर अतुल शेठ काकडे, मनोज शेठ निगडे यांच्याकडून सुट्टी मेकर धनु साबळे यांना या ठिकाणी तीनशेचा बक्षीस आहे आणि सामाजिक यांना दोनशेचा बक्षीस आहे. चौदा मध्ये या ठिकाणी सात नंबर तासावरनी गाडी पाहिली होती. राजनंदिनी नंदुभाऊ सागडे गराडीकरांचा या ठिकाणी बटलर पार आदत किंग बच्चा लढत दिली, परंतु काय या ठिकाणी मालकासाठी पाहिला त्याबद्दल या ठिकाणी आर्यनला तीनशेचा बक्षीस आणि समाज त्यांना दोनशेचा बक्षीसाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक पंधराचा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक एक वरती लावलेली गाडी मयूरवन फार्म हाऊस प्रेमसेठ जांभळे जांभळवाडी या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
आज आंबेवाडीकर आपण स्टेजचे संपर्क साधायचा आहे. आयाजबाई सय्यद संग्राम ग्रुप निरा यांच्याकडून सुंदर.